हाताच्या बोटावर मोजता येतील एवढे कमी जिन्नस वापरून आपण ही मालवणी फिश करी केली. पारंपरिक रेसिपीचा फार तामझाम नसतो बरं का, पण चवीला मात्र एक नंबर. फिश करी म्हणलं की आठवण येते कोकणातली किंवा गोव्याची. गोवण आणि कोकणी खाद्यसंस्कृती बऱ्यापैकी एकसारखी आहे, पण आज आपण करतोय एकदम पारंपरिक पद्धतीने मालवणी फिश करी. आणि हे सुरमईचं कालवण बघा, मस्त दिसतंय ना, सोबत वाफाळता भात आणि सुरमईची करी. वा, रेसिपी खूप सोपी आहे, चला करूया.
नमस्कार यूट्यूबकर, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण करणार आहोत अगदी ऑथेंटिक पद्धतीने मालवणी फिश करी. तर कुठलाही फिश आपण इथं वापरू शकतो, बांगडा वापरू शकतो, सुरमई वापरू शकतो, रावस वापरू शकतो, जो तुमच्याकडे उपलब्ध आहे तो. फक्त आपण याला मालवणी पद्धतीने करणार आहोत, अगदी पारंपरिक मालवणी पद्धत. तर ही मला माझ्या मैत्रिणीकडून समजलेली रेसिपी आहे. मालवणकर या पारंपरिक पद्धतीमध्ये माझ्याकडून काही चुकत असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, किंवा मी कसं करते अगदी बरोबर जमलं का हे सुद्धा मला लिहून कळवा. तर आज करूयात मस्त पारंपरिक मालवणी फिश करी. इथं मी सुरमई मा मासा वापरलेला आहे, तुम्ही बांगडा वापरू शकता किंवा पापलेटसुद्धा वापरू शकता. सुरुवात करूयात. तर यासाठी साहित्याचं प्रमाण कसं घेतलं आहे ते आधी बघूया. तर इथं आपण सुरमई मासा वापरतोय. इथं मी साधारण नऊ ते दहा मध्यम आकाराची सुरमई होती ना, तिचे नऊ ते दहा तुकडे घेतलेत. त्याचसोबत तोंडाचा भागसुद्धा घ्यायचा आहे, कारण तो करीमध्ये खूप चांगला लागतो. त्याचबरोबर माशाला लावण्यासाठी इथं आपण घेतलं आहे चवीपुरतं मीठ, अर्धा चमचा हळद, दोन ते तीन चमचे कोकमाचं आगळ आणि दोन चमचे मालवणी मसाला. आता सगळ्यात पहिल्यांदा आपण मासे मुरवायला ठेवायचे आहेत, म्हणजेच फिश मॅरिनेट करायचे आहेत. तर इथं मी हे मासे स्वच्छ धुतले, त्याला चांगलं निथळून घेतले, खूप जास्त पाणी ठेवलं नाही. आता यामध्ये घालायचे चवीप्रमाणे मीठ, अंदाजे मी पाऊण ते एक टीस्पून मीठ घातलं. हळद घालायची आहे, मालवणी मसाला घालायचा आहे आणि कोकमाचं आगळ. माझ्याकडे खरं तर कोकमाचं आगळ नव्हतं, इथं मिळालं नाही मला दुकानामध्ये. तर मी काय केलं, आपली आमसुलं असतात ना तीच भिजत घातली कोमट पाण्यामध्ये आणि त्याचा तो रस उतरला ना तो वापरला आहे. आता हे सगळं साहित्य माशाला चांगलं लावून घ्यायचं आहे. तर इथं मी हळद, मीठ, मसाला आणि आगळ या माशाला सगळीकडून व्यवस्थित लावून घेतलंय, चोळून घेतलंय. आता याला असंच थोड्या वेळासाठी मुरवत ठेवायचं आहे. हे मुरतंय तोपर्यंत आपण कोकणी भाषेमध्ये वाटपाची तयारी करू, म्हणजेच वाटणाची तयारी करू. आता या माशाच्या कालवणाला वाटणासाठीच म्हणजेच वाटपासाठी साहित्य काय लागणार आहे ते बघूया. तर इथं मी घेतलंय एक इंच आलं, पंधरा ते वीस लसणीच्या पाकळ्या, मूठभर कोथिंबीर, एक मध्यम आकाराचा कांदा मोठाच कापून घेतलाय, एक कप ओला नारळाचा चव लागेल आणि सगळ्यात महत्त्वाचं इथं मी दोन टेबलस्पून धने, दहा ते बारा लाल सुक्या मिरच्या आणि एक सात ते आठ त्रिफळा. त्रिफळा तुम्हाला कुठल्याही दुकानात मिळतील. याला दोन तास गरम पाण्यामध्ये भिजत ठेवलं होतं. आणि कालवणासाठी आपल्याला लागणार आहे एक छोटा बारीक चिरलेला कांदा, दोन तीन हिरव्या मिरच्यामध्ये चीर देऊन घेतलेल्या आहेत, चवीपुरतं मीठ आणि पाच सहा आमसुलं लागतील. आता यासाठी लागणारं वाटण करूयात. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊयात कोथिंबीर, आलं, लसणीच्या पाकळ्या, कांदा, त्याचबरोबर आपण हे धने, मिरची आणि त्रिफळा भिजत घातल्यात, हे पाण्यासहित घालतीये. ओला नारळाचा चव घालायचा आहे. आता याला मिक्सरमधून वाटून घेऊ. तर हे बघा, आपलं हे वाटण तयार झालंय. यामध्ये मी थोडी बेडगी मिरचीसुद्धा घातली होती, त्यामुळे याला रंग असा हलका लालसर आलाय. तर आपले मासे मुरत ठेवलेत, वाटप तयार झालेलं आहे. आता कालवणाला सुरुवात करू. त्यासाठी कढईमध्ये घ्यायचं आहे दोन ते तीन टेबलस्पून तेल. हे सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे. सरिताज किचनची तेलं, कांदा लसूण मसाला आणि बाकीचे सगळे प्रॉडक्ट संपूर्णपणे केमिकल फ्री आहेत. एकदा नक्की वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तेल तापलेलंच आहे, यामध्ये घालूयात बारीक चिरलेला कांदा. थोडासाच कांदा घालायचा आहे, खूप नाही. याला परतून घ्यायचं आहे. कांदा परतत आला की हिरवी मिरची घालते मी. कोकणी पदार्थ असो किंवा महाराष्ट्रीयन कुठलाही पारंपरिक पदार्थ असो, त्याला ना जिन्नस कमी लागतात, त्यामुळं तो करायला खूप सोपा होतो. आणि जिन्नस कमी वापरल्यामुळं किंवा बाकीचा जे काही पदार्थ असतात ते कमी वापरल्यामुळं मूळ पदार्थाची चव चांगली येते. त्यामुळं पारंपरिक पदार्थ करायला पण सोपे आणि चवीलाही चांगले लागतात. तर हे बघा, इथं मिरची आणि कांदा परतून झाला की यामध्ये आपल्याला हे वाटण घालायचंय. खरं तर आम्ही वाटण म्हणतो म्हणून माझ्या तोंडात वाटण हाच शब्द येतोय. कोकणी भाषेत याला वाटप म्हणतात. आता हे वाटण आपल्याला दोन ते तीन मिनिटासाठी परतायचं आहे. आपण नॉनव्हेज करताना कसं खूप असं तेल सुटेपर्यंत परततो, तसं नाही, एक दोन तीन मिनिटंच याला परतून घ्यायचं. तर वाटण एक तीन चार मिनटं मी परतून घेतलं आहे. खूप वगैरे तेल बिल सुटण्याची गरज नाही आहे, कारण याच्यात तेल खूप कमी वापरलं जातं. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे कालवणासाठी गरम पाणी. तर साधारण एक दीड कप गरम पाणी घातलं असेल. मालवणी फिश करी ही खूप जास्त अशी पातळ नसते किंवा एकदम अशी घट्ट पण नसते, मध्यम असते. थोडंसं अजून पाणी घालते आहे, म्हणजे काय होईल ना, आपण ज्यावेळी याला उकळून घेऊ तेव्हा परत ती कन्सिस्टन्सी आपोआप ती येणार. तर याच्यामध्ये पाणी घातलं. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे चवीप्रमाणे मीठ. लक्षात घ्या, आपण मीठ माशालासुद्धा लावलेलं आहे, त्या हिशोबाने मीठ घाला. मीठ घातलं की याच्यामध्ये कोकमाचे तुकडे घालायचे आहेत, म्हणजेच आमसुलं, एक सहा ते सात आमसुलं घातली.
गॅस मी कमी करते आहे, याला चांगली उकळ आलेली आहे. गॅस कमी करायचा आहे. आता याला चांगली उकळ आली की गॅस कमी करायचा, याच्यावर झाकण ठेवायचं आणि याला पाच ते सहा मिनिटं मंद आचेवर शिजून द्यायचं. म्हणजे यामध्ये आपण कच्चा कांदा घातला आहे, खोबरं घातलं आहे, ते कच्चं न राहता त्याचा कच्चा फ्लेवर न येता ते चांगलं शिजलं जातं. तर याला आपण झाकून पाच सहा मिनिटं शिजवून घेतलं आहे. हा हा काय करी मस्त दिसतीये, असा मसाल्यांचा मस्त सुगंध येतोय. मला ह्याच्यात ना तो त्रिफळा जे वापरतात ना त्यामुळं खरं या कालवणाला खूप भारी चव येते बरं का. आणि बघा आता हे कालवण असं छान दाटून आल्यासारखं सुद्धा वाटतंय. गॅस मी कमीच ठेवलाय. आता या उकळत्या कालवणामध्ये आपल्याला हे मुरवत ठेवलेले मासे सोडायचे आहेत. मग कुठलाही मासा असू द्या, बांगडा असेल, कुठलाही मासा असू दे, ते आधी करी उकळून घ्यायची आणि मग त्याच्यामध्ये सोडायचं. यासोबत जो खाली ताटाला लागलेला मसाला आहे ना, हा मसाला पण सगळा घालायचा. आता याला हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. आता याची उकळ गेलेली आहे, मी गॅस मोठा करून याला परत उकळ आणते आहे. तर याला आता उकळ आली आहे. उकळ आली की आता खूप जास्त ढवळायचं नाही, गॅस कमी करायचा आणि याला मंद आचेवर एक पाच ते सहा मिनिटं किंवा मासा शिजेपर्यंत उकळून घ्यायचं. तर एक पाच सहा मिनिटं आपण याला मंद आचेवर उकळून घेतलं आहे. मासा चांगला शिजलेला आहे. यावर घालायची थोडीशी कोथिंबीर आणि गॅस बंद करायचा आहे. तर आपली ही मालवणी फिश करी तयार झाली. गॅस बंद करूयात आणि याला मस्त तांदळाची भाकरी किंवा असा वाफाळता गरमागरम भात असेल ना तर त्याच्यासोबत सर्व करूयात. तर इथं मी अगदी पारंपरिक पद्धतीने मालवणी फिश करी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मालवणकर आता तुम्ही मला सांगा की रेसिपी जमली आहे का, अगदी तशीच मी सांगितली आहे का? कारण कोकणामध्ये सुद्धा खूप वेगवेगळ्या पद्धतीने फिश करी केली जाते. माझ्या माहितीप्रमाणे मी काही रेसिपी दाखवली ती बरोबर आहे का हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर नेहमीच्या फिश क फिश करीपेक्षा, म्हणजे तुम्ही महाराष्ट्रातल्या बाकीच्या भागांमध्ये राहत असाल तर नेहमीच्या फिश करीपेक्षा वेगळी मालवणी फिश करी करायची असेल तर रेसिपी शेअर केली आहे. आवडला तर व्हिडिओला लाईक करा. अजून बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारच्या फिश करीज मला येतात, कोकणी नाही पण आमच्याकडे केल्या जाणार आहेत, त्या बघायच्या असतील तरीसुद्धा मला लिहून सांगा. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.